नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण कल्याण ब्रांच मध्ये आलोय आणि कल्याण ब्रांचची जी शाखा आहे एकदम अल्टिमेट साड्या आहे शाखेमध्ये. तर तुम्ही स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला फ्रंटमध्येच तीन मॉडेल हे दिसले आहेत. मध्ये या, तुम्हाला जस्ट नाव कस्टमर झालंच आहे तर त्यांचा रिव्ह्यू घेऊ आपण. मॅडम, कसं वाटलं तुम्हाला शिवशाहीचं कलेक्शन?
एकदम छान.
एकदम छान. सर्व्हिस कशी मिळाली आणि साडी आवडली?
मस्त. हो.
तर मॅडमने शिवशाहीमध्ये कल्याण शाखेमध्ये शॉपिंग केली आणि त्यांचा असा रिस्पॉन्स आहे की आम्ही पुन्हा दिवाळीमध्ये खरेदीला हा.
नक्की.
तर असे हॅपी कस्टमर आपल्याकडे खूप सारे आहेत. तुम्ही गुगल मॅपला रिव्ह्यू बघू शकतात. तर खूप खूप धन्यवाद मॅडम, तुम्ही पुन्हा येत राहा शिवशाहीमध्ये. कल्याण शाखेमध्ये जे विविध प्रकारचे आपल्याकडे साड्या आहेत, ट्रेडिशनल साड्या आहेत, ज्यामध्ये महाराणी paithani आहे, जे ऑलवेज सगळ्यांचा आवडतीचा पॅटर्न आहे तो कडियालचा. हे 22,500च्या साड्या आहेत ट्रेडिशनलमध्ये. त्याच्यामध्ये भरपूर प्रकार आहे. सेल्फ बॉर्डरमध्ये सुद्धा आहे. ही कडियल झाली तरी आरपार सेल्फ बॉर्डरमध्ये आहे. yeola paithani आहे. yeola पैठणीमध्ये एक सुंदर सुंदर कलर आहे, ज्यात शोल्डर मोरची paithani मी तुम्हाला दाखवतोय. शोल्डर मोर पैठणी नंतर खाली yeola paithani भरपूर पॅटर्न आहे, ज्यामध्ये kadiyal paithani पण आहे, ज्याची प्राइस रेंज 11,500 पर्यंत ची आहे. जी 22,500 मिळते त्याच रेंज मधली ही 11,500 साडी, थोडी फर्स्ट कॉपी सारखी. त्याच्यामध्ये तुम्हाला कांचीपुरम मध्ये पण मिळेल. कांचीपुरम ही साडी ही पण जबरदस्त अशी ऑल ओव्हर बुट्टेची. त्याच्यात पण वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला मिळतील. तुम्ही कल्याण ब्रांचला भेट दिल्यानंतर तुम्हाला हे सगळ्या व्हरायटी बघायला मिळतील. आणि या धुपचावच्या साड्या असल्यामुळे तुम्ही जेव्हा स्वतः इथं येतात, व्हिजिट करतात, तेव्हा ते फिलिंगच वेगळी असते बघण्यासाठी. ट्रॅडिशनल झाल्यानंतर तुम्हाला जरा जरा फॅन्सी साड्या पण मिळतील. ह्या ट्रॅडिशनल विथ फॅन्सी आहे, ज्याच्या बॉर्डरवर हत्ती आहे आणि कलर कॉम्बिनेशन मग खूपच सुंदर आहे. हा, अजून एक हे पण सुंदर सुंदर साड्या. ही एक साडी बघा. पुढे पुढे आल्यानंतर तुम्हाला ह्या पॅटर्नच्या पण साड्या भेटतील, टेम्पलवाल्या. त्याचा ब्लाऊज पीस सुद्धा इतका सुंदर आहे. ब्लाऊज पीस तर गजब आहेतच, पदर त्याच्याहून छान आहे. तर अशी अप्रतिम साडी तुम्हाला कल्याण शाखेला बघायला मिळणार आहे. आणि प्राइस रेंज पण खूप जास्त नाहीये. तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघा, 101 कलर कॉम्बिनेशन आहे. ब्रॉकेट पण तुम्हाला मिळतील इथे.
बॉर्डरवाल्या साड्या, ब्रॉकेटच्या पैठण्या. पुन्हा तुम्ही इकडे आल्यानंतर ह्या पण टेम्पल बॉर्डर तुम्हाला दाखवलीच. ही एक बघा, असा फ्रेश कलर आहे आपण आणि याची प्राइस रेंज खूप जास्त नाही आहे. 4200 रुपयाची साडी आहे फ्रेशमधली. परत तुम्हाला सॉफ्ट सिल्कमधले पण काही प्रकार मिळतील. तुम्ही लग्न कार्याची शॉपिंग असू द्या किंवा सणवाराची शॉपिंग असू द्या, शिवशाही paithani कल्याण ब्रांचला नक्की भेट द्या. तुम्ही जर का अंबरनाथ, बदलापूर या साईडहून असाल, कल्याणच्या कुठेही जवळपास असाल तर तुम्ही कल्याण शॉप शाखेला नक्की भेट द्या आणि तुम्हाला एकदम गजब असं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतील इथं. तर तुम्ही Mulberry silk, bamboo silk, Banarasi silk असे खूप साऱ्या व्हरायटी आपल्याकडे आहे. ह्यामध्ये पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. ऑल ओव्हरमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. तर आता तुम्ही इकडं आला तर इकडे तुम्हाला गजब गजब अलग अलग सिल्कच्या साड्या मिळतील. भारतात जिथे कुठे साड्या बनते तिथल्या सर्व प्रकारच्या साड्या आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. अजूनही साड्या आहेत इकडे. तर शिवशाही कल्याणमध्ये पूर्ण भारताच्या साड्या मिळतील. साडी कशी वाटली कमेंट नक्की करा. हे ब्रँचला नक्की व्हिजिट करा आणि या सगळ्या व्हरायट्या तुम्हाला उपलब्ध आत्ता आहे. तर दिवाळीच्या अगोदर तुम्ही नक्की कल्याण शाखेला व्हिजिट करा आणि शॉपिंग करा. धन्यवाद.